रिपब्लिकन सेनेच्या कार्यकर्त्यांना सत्तास्थानी पाठविण्यासाठीच शिवसेना शिंदे गटासोबत युतीचा निर्णय घेतला आहे, असे ॲडव्होकेट अमन आंबेडकर यांनी उल्हासनगर येथे कार्यकर्त्या मेळाव्यात मार्गदर्शन करताना बोलत होते. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांच्या सामाजिक हितासाठी युतीचा निर्णय घेतला आहे. अनेक वर्षापासून रस्त्यावर लढत आहेत कार्यकर्ते. रिपब्लिकन सेनेच्या कार्यकर्त्यांनी सत्तास्थानी पाठविण्यासाठीच रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांनी शिवसेनेसोबत युतीचा निर्णय घेतला आहे. त्यामुळेच विरोधकांची पोटदुखी वाढली आहे, अशी विरोधकांची कानउघडणी करत रिपब्लिकन सेनेचे युवा नेते ॲडव्होकेट अमन आंबेडकर यांनी उल्हासनगर रिपब्लिकन सेने पक्षाच्या कार्यकर्ता मार्गदर्शन मेळाव्यात बोलत होते. उल्हासनगर कॅम्प क्रमांक चार येथे चंद्रमणी बुद्धविहार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात उल्हासनगर रिपब्लिकन सेनेच्या वतीने कार्यकर्ता मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या मार्गदर्शन शिबिराला रिपब्लिकन सेनेचे युवा नेते अमन आंबेडकर तसेच रिपब्लिकन सेनेचे ठाणे जिल्हा अध्यक्ष आबासाहेब चासकर, उल्हासनगर शहर अध्यक्ष ॲडव्होकेट महेंद्र निकम, ठाणे जिल्हा प्रभारी मायाताई कांबळे, ठाणे जिल्हा कार्यालय प्रमुख विनायक कांबळे, ठाणे जिल्हा उपाध्यक्ष प्रवीण मिरके, ठाणे जिल्हा उपाध्यक्ष निवृत्ती दिवेकर, ठाणे जिल्हा सरचिटणीस शैलेंद्र पवार तसेच ठाणे शहर अध्यक्ष पंढरीनाथ गायकवाड, मुंबई प्रदेश उपाध्यक्ष अमोल रोकडे, ठाणे जिल्हा युवा सरचिटणीस सनी केदार, उल्हासनगर उपाध्यक्ष किशोर निकम, कल्याण डोंबिवली ग्रामीणचे अध्यक्ष अनंत परदुले, रिपब्लिकन कामगार सेने उल्हासनगर शहर अध्यक्ष हनुमंत वाघमारे यांच्यासह भारतीय बौद्ध महासभा ठाणे जिल्हा अध्यक्ष विजय गायकवाड, उल्हासनगर तालुका अध्यक्ष रोशन पगारे, समता सैनिक दल व रिपब्लिकन सेनेचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होते. या संदर्भात अधिकृत पाहूया.
आज आपण एक हा फार मोठ्या विषयावरती आलोय आणि इकडची जी चर्चा आहे ही खूप कधीच न थांबणारी चर्चा आहे. कारण की साठ ते सत्तर वर्ष झालेत आपला समाज हा नुसतं आमदारांच्या, खासदारांच्या आणि इकडच्या नगरसेवकांच्या मागे उभा राहतो. कधी पण स्वतःचा विचार नाही करत किंवा कधी समाजाचा विचार नाही करत. इकडचे आमदार असतील, खासदार असतील, हे जे इकडचे नगरसेवक असतील ते एकाच घरातले असतील, एकाच घरातले त्या मित्राचे असतील, कुटुंबातले लोक असतील, कोणतरी काका मामा हे सगळे असेच लोक असतील. आता कुठेतरी वेळ आली आहे की आपल्या सर्वांना एकसाथ उभं राहायचे असतील. इकडचे मागचे माजी नगरसेवक असतील, आजी जे होणारे असतील, पक्षातले असतील, ते सगळेजण आपल्या आंबेडकरी समाजाकडे खास करून लक्ष देतील. कारण त्यांना माहिती आहे की ही जी आंबेडकरी समाज जो वोट बँक आहे, हा जो आंबेडकरी समाज आहे हा फक्त एकाच नावावरती मतदान करतो, तो म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
आपल्याला आता कुठेतरी विचार करायचा आहे की हे जे आपलं मतदान आहे, जे आपण अनेक वर्षापासून करतोय, ते इकडच्या कुठल्याही प्रस्थापित पक्षाला न देता आपल्या स्वतःच्या, जो आपला स्वतःमध्ये उभा असतो, जो आपल्या सर्वसामान्यांमध्ये उभा असतो, जो आपली कामं करतो, जो दिवस रात्र एक करून त्याचा कष्टाचा जो पैसा असेल तो समाजाला लावतो आणि त्याचा दिवस रान एक करून कार्यकर्ता असेल, तो पदाधिकारी असेल, कुठल्या जिल्ह्याचा शहर अध्यक्ष असेल, जिल्ह्याचा पदाधिकारी असेल, तो त्या पक्षासाठी दिवस रात्र एक करून जो खंबीरपणे उभा राहतो, जो आंबेडकर घराण्याशी एकनिष्ठ आहे, त्या माणसाला कुठेतरी आता आपण सत्तेत न्यायला पाहिजे.
धन्यवाद. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Bharat superfast live news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.